हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कोबीचे धपाटे. यासाठी एक कोबी बारीक चिरून घेतला आहे. कोबी छान बारीक चिरून घ्यायचा. त्याचबरोबर मी घेतलेले आहेत 2 बारीक चिरलेले कांदे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 20 पाकळ्या लसूणाच्या आणि अर्धा इंच आलं. त्याचबरोबर मी घेतलेली आहे 1 वाटी छान हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काही मसाले, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि हळद. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून पिठामध्ये घालून आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि आलं आपण मिक्सरमधून पल्स मोडवर भरड काढून घेणार आहोत. फार बारीक पेस्ट करायची नाही, पेस्ट जाडसरच ठेवायची. आता आपल्याला लागणार आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1.5 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ ऑप्शनल आहे. आता आपण कोबी, कांदा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर हे सर्व, त्याचबरोबर आपण जे मगाशी मसाले घेतले होते ते सर्व एकत्र करून पीठ मळून घेऊयात. असं छान एकसंध पीठ मळायचं. आता यात घालूयात तीळ आणि बारीक ओवा. हे सर्व मिश्रण एकत्र करून छान अशी कणिक मळून घ्यायची. सुरुवातीला पाणी थोडं थोडं घालायचं. एकदम पाणी घातलं तर कोबीमध्ये असलेल्या पाण्यामुळे पीठ सैल होऊ शकतं, त्यामुळे कमी पाणी घालत हळूहळू पीठ मळून घ्यायचं. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता एक कॉटनचं कापड घेऊन ते ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी लावून ओल्या हाताने, हलक्या हाताने छान धपाटे थापून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी बारीक छान पातळ धपाटे थापून घ्यायचे. त्याचे काठ वगैरे छान थापून घ्यायचे. मध्ये मध्ये जर हाताला धपाटे चिकटत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे धपाटे थापून घ्यायचे. इकडे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून त्यावर आता आपण हे धपाटे घालणार आहोत. रुमालाला थोडंसं पाणी लावून रुमाल काढून घ्यायचा, म्हणजे रुमाल धपाट्याला चिकटत नाही, अलगद निघतो. आणि मंद आचेवर खरपूस लालसर रंगावर दोन्ही बाजूंनी आपण हे धपाटे भाजून घेणार आहोत. कोबी तसा सगळ्यांच्या नावडीचा, त्यामुळे अशा प्रकारे काहीतरी आयडिया करून मुलांच्या आणि घरच्यांच्या पोटात कोबीसारखी नावडीची भाजी जावी हा आपल्या बायकांचा प्रामाणिक आणि निरागस प्रयत्न असतो. तसाच माझाही. माझ्या मुलांना हे धपाटे फार आवडतात आणि त्यांना आजपर्यंत कळलेलं नाही की मी यात कोबी घालते. अशा प्रकारे आपले धपाटे तयार आहेत. हे आपण सर्व करणार आहोत टोमॅटो केचप आणि दह्याबरोबर. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीजसह भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. छान खा, छान राहा आणि स्वतःची काळजी घ्या.